जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मौजे महाकाळा गण पंचायत समिती अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव झाल्यामुळं मातंग एकता आंदोलन प्रदेश उपाध्यक्ष शिवाजी घुले, सामाजिक चळवळीतील लहुजी छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराधीन राहून सामाजिक बांधिलकी जोपासून दलित, आदिवासी, गायरानधारक, वंचित घटक, निराधार, शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, इमारत बांधकाम, ऊसतोड कामगार यांच्या विविध प्रश्नांवर धरणे, आंदोलन, मोर्चे काढून उपेक्षित समाजाला घटनेच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी आजपर्यंत केलेल्या कामाची जबाबदारी प्रामाणिकपणे सांभाळून घेतली आहे. या अनुषंगानं माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे यांनी शिवाजी घुले यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट मागासवर्गीय सामाजिक विभाग जालना जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड करून पक्षाची धुरा व जबाबदारी घुले यांच्यावर टाकली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी शिवाजी घुले आज रोजी अग्रेसर आहेत. नुकतीच महाकाळा पंचायत समिती सदस्यपद अनुसूचित जाती महिला राखीव झाल्यामुळे शिलाताई शिवाजी घुले महाकाळा गणामधून पक्षांनी संधी दिल्यास निवडणूक लढवण्यास तयार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे यांवर निर्णय घेऊन समाजसेवा करण्याची जबाबदारी शिवाजी घुले यांच्यावर सोपवली जाईल, असं महाकाळा गणामधून मतदारांमधून बोलले जात आहे. जालना जिल्हा प्रतिनिधी अंकुश सोनवणे.